आणि आता जाऊया Malegaon त. Malegaon त महानगरपालिकेला सर्वाधिक कर देणाऱ्या Powerloom टेक्स्टाईल उद्योगाला घरघर लागल्याचं चित्र आहे. Powerloom उद्योगासाठी प्रसिद्ध असलेल्या Malegaon शहरात सध्या चार लाखाहून अधिक Powerloom तर सुमारे दोन लाख मजूर हे काम करतात. त्यामुळे आगामी निवडणुकीत या उद्योगाशी संबंधित प्रश्नांना प्राधान्य दिलं जावं अशी विणकरांची मागणी आहे. पाहूया.
Malegaon तालुका, Malegaon जे आहेत हे जे आहेत पॉवरलूमचे एक शहर आहे. पॉवरलूमचे चाकं चालतील तर गाव चालेल अशी एक या गावाची म्हण प्रचलित आहे. मात्र पॉवरलूममध्ये जे विणकर काम करतात त्या विणकरांच्या असेल, Powerloom मालकांच्या असेल, अनेक समस्या ज्या आहेत या मोठ्या समस्या पुढे आलेल्या आहेत. आपल्या सोबत बोलण्यासाठी विणकर कामगार आहेत, Powerloom मालक देखील आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात संवाद साधणार आहोत. दादा, मला सांगा, सद्यस्थितीत पॉवरलूमची काय परिस्थिती आहे?
सद्यस्थितीत पॉवरलूमची परिस्थिती भयंकर खराब आहे. मागच्या महिन्यामध्ये ट्रान्सपोर्टची हडताळमुळे Malegaon चं कारोबार जो आहे तो सर्व विस्कळीत झालेला आहे. त्याच्यामुळे काय झालं, कपड्याची डिमांड घटली. सण होता तरी लोकांना माल मिळू शकला नाही. पर्यायाने असं झालं, कपड्याचे दर पडल्यामुळे पूर्ण Malegaon आमचं विस्कळीत झालेलं आहे. आणि आता आशा आम्हाला की दिवाळीनंतर कपड्याला थोडीफार डिमांड येईल आणि व्यवसाय थोडेफार सुरळीत येतील अशी आशा आम्ही व्यक्त करतो.
Malegaon त साधारण जे आहेत चार ते पाच लाख Powerloom आहेत, दोन ते तीन लाख यावर वर्कर काम करतात. एकंदरीत हा जो व्यवसाय चाललेला आहे हा व्यवसाय समाधानात आहे की कुठेतरी मोडकळीस येताना दिसतो आपल्याला?
नाही, ह्या सर्व गोष्टी असं जर अनाहूत व्यवसायात जसं ट्रान्सपोर्टची हडताळ असेल किंवा अशा अनाहूत घटना जर घडल्या तर हा व्यवसाय भविष्यात मोडकळीस आल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल माझं पूर्ण मत.
खेरपट्टीच्या तुलनेत आम्हाला सुविधा नाही भेटत, कारण की आज पण इंडस्ट्रीयलला नळाचं पाणी नाही आमच्याकडे पिण्यासाठी. आज पण आम्ही पाणी इकून तिकून आणून कामगारांना पाणी पाजतो नळाचं, कारण बोरिंगचं पाणी आम्ही पाजत नाही. तर आम्हाला लवकरात लवकर त्यांनी पाईपलाईन चालू करून देण्यात यावी, तर आम्हाला नळ घेता येईल आणि पाणीचा विषय मार्गी लागेल आमचा.
आश्वासनं भरपूर दिले गेले, पण पॉवरलूमसाठी जी Maharashtra शासनाने Subsidy दिली आहे त्या Subsidy व्यतिरिक्त कुठली योजना पॉवर पॉवरलूमसाठी Maharashtra शासनाने राबवली नाही आहे, तर केंद्र शासनाने राबवली नाही आहे. ती त्यांनी काहीतरी राबवावी, मजुरासाठी राबवावी किंवा मालकांसाठी. आणि मालकांमधील मजुरामध्ये काही जास्त मोठी तफावत राहिली नाही. आता ध्यानातले जे युनिट आहेत, छोटे छोटे युनिट, ते जवळजवळ मजुराच्या लाईन मजुराच्या लेवलला येऊन गेलेले आहेत. छोटे युनिट आहेत, दहा लूम, वीस लूम, तीस लूम छोटे युनिट आहेत, त्यांच्यासाठी काही सुविधा उपलब्ध करता आल्या कॉर्पोरेशनला तर त्या जरूर कराव्यात.
एकंदरीत आता महापालिकेच्या पुढे निवडणुका येत आहेत. या महापालिकेच्या निवडणुकीला जे काही कॉर्पोरेटर उभे राहणार आहेत, मेयरसाठी उभे राहणार आहेत, हे आपल्याकडे मतं मागतील, काही विषय आपल्या समोर मांडतील. यांनी आपल्या पॉवरलूमसाठी काय केलं पाहिजे किंवा काय मागण्या केल्या पाहिजे हे सांगा.
जर जे पण नगरसेवक निवडून येतील त्यांनी आमच्यासाठी एवढे करावं, ज्या मजुरांसाठी हॉस्पिटलची सुविधा किंवा नगरपालिकेच्या काही कामगारासाठी ज्या पण नवीन काहीतरी योजना असतील त्या राबवावा. आणि जेणेकरून दुसरी गोष्ट, जिथे रोड नाही, रोडाचे कामं, नळचे कामं, म्हणजे पाणीची जी पाईपलाईन आहे ती चालू करणे, रोड प्रत्येक ठिकाणी देणे, या सुविधा आम्हाला पाहिजे. आणि आमची वारंवार मागणी अशी आहे की इथे वारंवार आग लागण्याचं काम जे होतं तर त्याच्यासाठी फायर ब्रिगेडचे स्टेशन आम्ही पहिलेपासून मागतोय, ते आजपर्यंत झालं नाही, ते होणे गरजेचं आहे.
आमचे Malegaon शहरात फक्त Plain Powerloom चालतात आणि केंद्र सरकार केंद्र सरकारची आणि आमची विसंगती अशी आहे, केंद्र सरकार ज्या योजना राबवते ना त्या फक्त ऑटो मशीनसाठीच राबवते आणि इथला शहरातला कारखानदार एवढा कॅपेबल नाही आहे की तो स्वतःच्या पैशाने ऑटो मशीन इथे लावू शकेल. तर आमचं केंद्र सरकारकडे एकच मागणी राहील, याच्यासाठी तुम्ही स्पेशल प्लेन पॉवरलूमसाठी काहीतरी योजना या शहरात दिली पाहिजे, त्याच्याशिवाय आमचा उद्योग भरभराटीस येणार नाही.
येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकामध्ये देखील विविध आश्वासने दिले जातील, मात्र Powerloom धारकाच्या समस्या जर सुटल्या नाही तर शहरात पुन्हा एकदा बकालपणा दिसणार आहे. यासाठी जे जे कोणी म्हणून निवडून येतील त्या सर्वांनी शहराच्या विकासासाठी Powerloom धारक असतील, विणकर असतील, यांच्या देखील समस्या सोडवल्या पाहिजेत. Sandeep Jejurkar, ABP Majha, Malegaon, Nashik.